समस्या तुमची बातमी आमची काय घटना तळे दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी तळेगाव दाबाडे पोलीस स्टेशन येथे मिसिंगची तक्रार दाखल झालेली होती सदर तक्रारीमध्ये एक विवाहित महिला आपल्या दोन मुलांसह बेपत्ता असल्याचे तक्रारदारांनी सांगितलेले होते सदर मिसिंगच्या तपासामध्ये विवाहित महिलेचे एका एक प्रेम संबंध होते आणि त्यामधून ती प्रेग्नंट असल्याचे दिसून आल्याने तिच्या प्रियकराच्या सांगण्यावरून ती प्रियकराच्या मित्रासोबत कळंबोली जिल्हा ठाणे या ठिकाणी गर्भपात करण्यासाठी गेलेली होती आणि त्या ठिकाणी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला मृत्यू झाल्यानंतर प्रियकराच्या मित्राने तो मृतदेह व तिच्या दोन मुलांना परत तळेगाव दाबाडे या ठिकाणी घेऊन आला आणि प्रियकराच्या मदतीनं त्या दोघांनी मिळून प्रियकर आणि प्रियकराचा मित्र या दोघांनी मिळून सदर महिलेचा मृतदेह नदीमध्ये फेकून दिलेला आहे त्याचबरोबर ही घटना पाहत असताना महिलेची दोन्ही मुलं रडत होती आणि त्यामुळं या दोन्ही मुलांनाही जिवंतपणे पाण्यामध्ये या दोन आरोपींनी फेकून दिलेला आहे सदर दुर्दैवी घटनेच्या अनुषंगानं दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि पोलिस न्यायाधीशासमोर हजर केला असता त्यांना तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे सदर मिसिंगच्या तपासाच्या दरम्यान बेपत्ता महिलेचे सीडीआर तपासणी केली असता त्यामध्ये आ, हे जे संशयित आरोपी आहेत त्यांच्याकडे पोलिसांनी विचारपूस केली आणि त्या अनुषंगाने त्यांनी नंतर सदरचा प्रकार केला असल्याची कबुली लिहिलेली आहे नमूद मृत महिला ही मागील दोन वर्षापासून आपल्या आई वडिलांसोबत वराळे या ठिकाणी राहत होती आणि तिच्या नवऱ्यासोबत तिचे फॅमिली डिस्प्यूट असल्यामुळं आणि जी मुलं आहेत एक पाच वर्षाचा मुलगा आहे आणि एक दोन वर्षाचा मुलगा आहे ही जी घटना घडली आहे ती अत्यंत दुर्दैवी आणि एकदम निर्गुण केलेली हत्या आहे आणि त्या नराधा मला जास्तीत जास्त जी काही शिक्षा देता येईल ती शिक्षा द्यावी अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे तरी ती ती शिक्षा या पोलिसवाल्यांनी किंवा या आयुक्तालयात जे काही आहेत त्यांनी सगळ्यांनी त्या आरोपींना एकत्र घेऊन त्यांना जी काही शिक्षा देण्यात देता येईल ती शिक्षा त्यांनी द्यावी अशीच आमची एवढी अपेक्षा आहे आणि त्यांची फॅमिली पण तीच अपेक्षा आहे की त्यांनी त्या काही लोकांच्या प्रेशरमध्ये येऊन किंवा त्यांच्या नाही का अंडर कोई पॉलिटिक्स पॉलिटिकल लोकं असतील त्यांच्या प्रेशरमध्ये येऊन त्यांनी हेही कारवाई थांबावी नाही आणि त्यांची जी दोन लेकरं त्यांची मुलगी जी वाहून गेली आहेत त्यांचं शोधकार्य करून त्यांना त्यांच्या ताब्यात द्यावं आणि ज्या त्यांच्यावरती